वरवर पाहता भाजपने मुंबई जिंकली, पण गेल्या निवडणुकांची तुलना केल्यास यंदाचं मुंबईतील भाजपचे यश हे फार काही मोठं नाहीये. मग केंद्रात राज्यात सत्ता असूनही, सर्व यंत्रणांवर नियंत्रण असूनही आणि सारं काही आपल्या हातात असूनही भाजपने मुंबईत असं काय मोठं केलं असा प्रश्न आता निर्माण होतोय. आणि याचमुळे आता मुंबई जिंकूनही पक्षाच्या मुंबई अध्यक्षांवर दिल्लीश्वर प्रचंड नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. निवडणुकांपूर्वी ज्या अमित साटमांवर भाजपकडून मुंबईची जबाबदारी सोपवण्यात आली त्याच साटमांचा परफॉर्मन्स फार काही ग्रेट नसल्यानं आता भाजप श्रेष्ठी त्यांच्यावर नाराज आहेत. भाजपची मुंबईतील कामगिरी का आउट ऑफ the box नाहीये, दिल्लीमध्ये नेमकं काय चालू आहे आणि दिल्लीश्वरांच्या नाराजीमुळे साटमांना आपली खुर्ची गमवावी लागणार आहे का, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. बघा, भाजपने मुंबई जिंकली असं वरवर दिसत असलं तरी सर्वांना हे माहिती आहे की भाजपला फार काही मोठं यश इथे मिळवता आलेलं नाहीये. यापूर्वी म्हणजे दोन हजार सतरा मध्ये झालेल्या मुंबई मनपाच्या निवडणुकीमध्ये भाजपला ब्याऐंशी जागा जिंकता आल्या होत्या, तर यंदाच्या म्हणजे दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला केवळ एकोणनव्वद जागांपर्यंतच मजल मारता आली आहे. म्हणजे काय, तर भाजपच्या अवघ्या सात जागाच वाढलेल्या आहेत. म्हणजे केंद्रात आणि राज्यात सत्ता, प्रचंड आर्थिक बळ, संघटनात्मक ताकद आणि यंत्रणेचा पूर्ण वापर करूनही मुंबईमध्ये भाजपला फक्त आपल्या सातच जागा वाढवता आल्या आहेत. दोनशे सत्तावीस पैकी तब्बल एकशे सदतीस जागा लढून सुद्धा भाजपला यंदा शंभरचा आकडा सुद्धा पार करता आलेला नाही. या उलट पंचवीस वर्षांहून अधिकची सत्ता गमावलेल्या ठाकरेंच्या पक्षाला संपूर्ण फोडून आणि उद्ध्वस्त करूनही ठाकरेंचा पक्ष हा शहरातील दुसरा महत्त्वाचा मोठा पक्ष ठरलाय आणि एक सक्षम विरोधी पक्ष होण्याच्या वाटेवर आहे. याच कारणामुळे आता भाजपचे दिल्लीतील ज्येष्ठ नेते मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्यावर प्रचंड नाराज असल्याचं म्हटलं जातं. खरं तर अपेक्षित यश न मिळाल्यामुळे आता mahayuti चे हे दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिंदेची शिवसेना आणि त्यांचे नेते हे एकमेकांच्या रणनीतीवर आणि एकमेकांच्या चुकीच्या गोष्टींवर बोट दाखवण्यात रमलेलेच आहेत. म्हणजे मराठी मतांचं झालेलं एकत्रीकरण हे भाजपला शंभरीच्या पार रोखण्या जाण्यापासून रोखलं किंवा ते रोखण्याचं प्रमुख कारण आहे असं म्हटलं जातं. तर दुसरीकडे स्थानिकचे भाजपचे नेते या अपयशासाठी, आपल्या या अपयशासाठी शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला जबाबदार धरतं. कारण शिवसेनेने लढवलेल्या नव्वद पैकी केवळ त्यांना एकोणतीस जागांवरच विजय मिळवता आला, त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट चांगला नव्हता, याचा तोटा भाजप आणि mahayuti ला झाला असं म्हटलं जातं. पण तसं पाहिल्यास भाजपलाही फार काही असामान्य आणि अद्भुत कामगिरी मुंबईमध्ये करता आलेली नाहीये, हे सुद्धा भाजपच्या नेत्यांनी मान्य करायला हवं.
असंही म्हटलं जात आहे. शिवाय सत्ता येऊनही किंवा मुंबई जिंकूनही आनंद दिसण्याऐवजी या दोन्ही पक्षांमध्ये महापौर पदावरून भांडणच अधिक दिसत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून केवळ आणि केवळ या दोन्ही पक्षांच्या भांडणाच्या बातम्या आपल्याला अधिक पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही जी असमाधानकारक कामगिरी राहिलेली आहे त्याची जबाबदारी ही या दोन्ही पक्षांकडून घेतली जात नाहीये, उलट ती एकमेकांवर ढकलली जाते आणि सत्तेतून जे काही फायदे मिळणार आहेत त्यांच्यासाठी, ते मिळवण्यासाठी एकमेकांची उणीधुणी काढण्याचे प्रकार हे सध्या मुंबईमध्ये या mahayuti च्या दोन्ही पक्षांमध्ये सुरू असताना पाहायला मिळतात. त्यातच मुख्यमंत्री davos वर आल्याचं टायमिंग साधत उपमुख्यमंत्री शिंदे लगेच आपल्या दरेगावी निघून गेलेत. यातून हे नाराजी नाट्य अद्यापही सुरू आहे आणि संपायचं नाव घेत नाहीये अशा पद्धतीचं चित्र दिसतं. असो, हा एक संपूर्ण पूर्ण विषय वेगळा आहे आणि त्यावर माझा सहकारी ओमकार व्हिडिओ करतोच आहे, तो तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक या व्हिडिओला जोडली जाईल. दरम्यान दिल्लीतील नेत्यांच्या नाराजीनं आता अमित साटमांची खुर्ची खरंच धोक्यात आली आहे का? ही खुर्ची जाणार का? आणि शंभर पार न करणं हे अमित साटमांना भोवणार का? तुम्हाला काय वाटतं याविषयी? तुमची मतं काय आहेत भाजपच्या मुंबईतील जिंकण्याबद्दल आणि त्यांच्या खरोखरच त्यांच्या एकंदर कामगिरीबद्दल ती समाधानकारक आहे का किंवा ती आउटस्टँडिंग आहे असं तुमचं म्हणणं आहे की ती त्यातल्या त्यात फक्त सत्ता स्थापनेसाठी एक जुळवाजुळव झालेली आहे आकड्यांची mahayuti च्या दृष्टीनं असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आणि तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.